आज शिंदखेडा नगरपंचायतच्या या भव्य प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित या, मला वाटतं आमच्या सर्व आमदारामध्ये सगळ्यात जास्त रेकॉर्ड निवडून येण्याचं ज्यांनी क्रिएट केलेलं आहे ते माझे बंधू, आपल्या सर्वांचे नेते, माझे सहकारी मंत्री जयकुमार रावळजी, ज्यांच्या प्रचाराला ही भव्य सभा आहे, त्या रजनीताई वानखेडे, मंचावर उपस्थित राम भदानीजी, नारायण पाटीलजी, माधुरी बाफनाजी, प्रतिभा चौधरीजी, अनिल वानखेडेजी, राजेंद्र देसले, जिजाबराव पाटीलजी आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, जे प्रभाग 1 ते प्रभाग 17 असे सर्व उमेदवार आणि समोर एवढ्या उन्हामध्ये का चांदण्यामध्ये, चांदणं पडलंय ना, छान चांदणं पडलंय का? हे मुद्दाहून तुमची रिहर्सल गेलो होतो की तुम्हाला काय चालतं. एवढ्या उन्हात एवढ्या मोठ्या सभेमध्ये उपस्थित वडीलधारी मंडळी पण आहेत काही इथे, युवा बांधव पण आहेत आणि बाप रे बाप, एवढ्या संख्येने असणाऱ्या माझ्या माय माऊल्यांनो, देवा भाऊच्या लाडक्या बहिणींनो, कुठे कुठे लाडक्या बहिणी कोण कोणी हातवर करा बरं. ए भाऊ चुकून करताय, बहिणी बहिणी, मी पण लाडकी बहीण आहे ना. अरे बाप रे, आज आमचं जे सरकार आलेलं आहे ते केवळ आणि केवळ लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाने आलेलं आहे. तुम्ही रेकॉर्ड नाही केले तरी चालेल, पण आम्हाला डिस्टर्ब करू नका. लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाने आलेलं आहे. आणि ही सिंदखेडा नगरपंचायत देखील मला पूर्ण विश्वास आहे की लाडक्या बहिणीच्या आशीर्वादानेच येणार आहे. मला जयकुमार रावळजी म्हणाले की पंकजाताई, इथे मुंडे साहेबांची देखील सभा झाली होती. आता जिथे मुंडे साहेबांची सभा झाली तिथे माझीही सभा झाली होती आधी एकदा, पण तरीही माझ्यासाठी मुलगी म्हणून ही जागा फार महत्वाची आहे. इथून होणारा निर्णय फार महत्वाचा आहे आणि हा निर्णय येणाऱ्या 2 तारखेला आपल्याला घ्यायचा आहे. त्या सभेमध्ये जयकुमारजी म्हणले, ताई लग्नाची मोठी तीथ असल्यामुळं मंडपच गायब आहे म्हणून उन्हात सभा बांधली. मी म्हणलं, या उन्हामध्ये बसल्यावर लोकांना चटके खाल्ल्यावर लक्षात येईल की सावलीची काय किंमत असते. जयकुमार रावळच्या सावलीची किंमत तुम्हाला कळण्यासाठी आजची सभा उन्हामध्ये घेतलेली आहे. कारण एवढ्या वर्ष ही एक ग्रामपंचायत होती.
पण ग्रामपंचायतची नगरपंचायत करण्याचं श्रेय आमच्या जयकुमार भाऊंना आहे. नुसतं हे श्रेय नाही, तर कोट्यावधी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना असेल, रस्त्याची कामं असतील, या गावाच्या सर्वांगीण विकासाचे निर्णय असतील, हे सुद्धा घेण्याचं काम आमच्या जयकुमार भाऊंनी केलेलं आहे. आपल्याला लक्षात येईल की आता उन्हामध्ये जे चटके बसतात तेव्हा त्या सावलीची शांतता आणि शीतलता आपल्या लक्षात येईल. आमच्या देशावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी सावली धरली आहे, त्यांच्या हातात कमळ आहे. या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तिसऱ्यांदा, त्यांची सावली आहे, त्यांच्या हातात कमळ आहे. अरे 6 वेळा झाले का जयकुमार भाऊ? 5 वेळा सतत निवडून येऊन एक रेकॉर्ड त्यांनी केला. त्या जयकुमार भाऊंनी सावली धरली आहे, त्यांच्या हातात कमळ आहे. मग या नगरपंचायत मध्ये आपल्या वानखेडे ताईंच्या हातात काय पाहिजे? काय जिंकलं पाहिजे? दाखवा बरं जरा, असं करून हात वर करा, दोन्ही दोन्ही. काय जिंकणार? आणि तुम्ही काय जिंकणार नाही काय? तुम्ही पण दाखवा, नाहीतर एक पण लाडक्या बहिणी 1 रुपया पण द्यायचा नाही इकडं. तुम्ही पण दाखवा कमळ. अरे मोदीजी सामान्य घरी जन्म घेतला हो, गरीब आईच्या पोटी, चुलीसमोर आई बसून स्वयंपाक करायची म्हणून तुम्हाला उज्ज्वला मिळाला. शेतामध्ये राबणाऱ्या लोकांचं दुःख बघितलं, अर्ध्या पोटी झोपले, शाळेत जायला गणवेश नव्हता, म्हणून बेटी बचाओ बेटी पढाओ आणि सर्व शिक्षा अभियानाला ताकद देण्याचं काम केलं. मोदीजींनी आपल्या घरातली गरिबी बघितली म्हणून गरिबीनी कोणी आजारी मरू नये म्हणून आयुष्यमान भारत सारखी योजना दिली. आमचे मुख्यमंत्री सीएम सहाय्यता कक्ष चालवतात, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गरिबाच्या इलाजाचं काम करतात. मी रोज 4-5 लाख रुपयांचं ऑपरेशन किंवा इलाज गरिबांचा करून देते. हे सगळं करत असताना आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून किसान सन्मान योजना सुरू केली आणि आमच्या व्यापाऱ्यांना न्याय मिळावा म्हणून GST मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात दिलासा दिला आणि त्याच्यामुळे निश्चितच स्वस्ताई झाली आहे. देश उभा करायला नक्कीच शासनाला पैसा पाहिजे, पण आता देश उभा करत असताना देशातील नागरिक सुद्धा उभा करण्याचा बाण आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी ठेवलेला आहे. आणि म्हणून त्यांच्या हातातला कमळ डोळ्यासमोर ठेवा. आमच्या देवेंद्र फडणवीसांच्या हातातलं आणि जयाभाऊच्या हातातलं कमळ लक्षात ठेवा आणि येणाऱ्या 2 तारखेला कमळाच्या फुलावर भरभरून मतदान करा. मला काही म्हणले, ताई आमच्या लाडक्या बहिणीचं काय, आमची लाडकी बहीण चालू राहील ना?
म्हणलं, बिलकुल चालू राहील. कोणात हिंमत आहे बंद करायची? लाडकी बहीण योजना चालू राहील. हळूच एकाने मला विचारलं, ताई, त्या लाडक्या बहिणी योजनेत थोडं काही आम्हाला जास्त मिळणार का? म्हणलं, जरा बोगस झालेत खूप गोष्टी, त्या आधी कमी करू द्या. काही तर लाडक्या बहिणी चार चार पाच पाच ठिकाणी भरलेत, काही ठिकाणी तर भावानी बहिणीच्या नावाने भरले, माणसानी बहीण बनले. तर ते सगळं बोगस काढा आणि मग या लाडक्या बहिणींचा निश्चित विचार करा. मी तर माझ्या मतदारसंघात 6 निवडणूक आहे आणि 6 निवडणुकीची जबाबदारी माझ्याकडे आहे. आमची तिथे लढाई आहे कमळाच्या फुलावर. आणि मग तिथे मी जाते, जेव्हा गावामध्ये जाते, मी बौद्ध विहार मागतात लोक, आमच्या दलित बांधवांना भेटायला जाते, तेव्हा ते म्हणतात, आम्हाला काही बौद्ध विहार द्या, अण्णाभाऊ साठेंच्या नावाने आम्हाला एक सभागृह द्या, भगवान बाबांच्या नावाने सभागृह द्या. मी त्यांना सांगते, हे सगळं सभागृह मी तुम्हाला देईन, मंदिर देईन, पण त्याचबरोबर तुमच्या प्रत्येक गल्लीमध्ये अभ्यासिका झाली पाहिजे. अभ्यास करून पुढचा आपला जो मुलगा आहे, जे भविष्य आहे देशाचं, ते सक्षम झालं पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं? शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. मला सांगा, शिक्षणामुळे आपण सगळे एक झालो. कोणी श्रीमंताच्या घरी जन्मो, कोणी गरीबाच्या घरी जन्मो, कोणी मोठ्या जातीत जन्मो, कोणी छोट्या जातीत जन्मो, कोणी गोरा आहे, कोणी काळा आहे, कोणी कसा आहे हे नाही. शिक्षणाने आपण सगळे एका बाजूला आलो, एका पातळीचे झालो, हे आमच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विसरू नका. त्या छत्रपती शिवरायांनी तेव्हा हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, तेव्हा सर्व जाती धर्मांची एक मोठ बांधली. तशीच आता आपल्या देश ह्या जगामध्ये महासत्ता बनण्यासाठी, आपलं राज्य हे देशामध्ये सर्वोत्तम राज्य होण्यासाठी एक मोठ आम्ही बांधलेली आहे. ती मोठ विस्कळीत होऊ द्यायची नाही. जातीचं आणि धर्माचं जर राजकारण कोणी केलं तर त्यांना विचारा, तुम्ही आम्हाला काय दिलंय जात आणि धर्माचे राजकारण करण्यापेक्षा? तुम्ही आम्हाला दिलं काही नाही, आम्हाला दिलंय ते मोदीजींनी, आम्हाला दिलंय ते देवेंद्र फडणवीसांनी आणि आमच्या सरकारने दिले. म्हणून मी तुम्हा सर्वांना विनंती करणार आहे, एवढा चांगला सुवर्णकाळ जयकुमार रावळ यांच्या नेतृत्वाखाली आपण अनुभवला. एक छोटंसं गाव ग्रामपंचायत पासून नगरपंचायत झालं, नगरपंचायतमध्ये विकास झाला आणि आता भविष्यामध्ये मोठा विकास आपली वाट पाहत आहे, आपल्याला खुणावत आहे. त्यामुळे येणाऱ्या पिढीच्यासाठी, येणाऱ्या विकासासाठी सिंदखेड्याच्या सर्वांगीण विकासाचा जर कोणी माली असेल तर ते आमचे जयकुमार भाऊ आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आणि मला शब्द द्या. देणार का मला शब्द?
आता एवढ्या उन्हात बसलात, माझं भाषण ऐकलात, त्यामुळे आता उन्हात बसायचं नाही. सरकार कमळाशिवाय कुणाचं इथे दिलं नगरपालिकेत, नगरपंचायतमध्ये तर उन्हात बसावं लागेल. त्यामुळे आपण सगळे मला शब्द द्या. देणार का नाही शब्द? बघू बरं काय शब्द तुमचा. शब्द देणार का? मतदान देणार का? कुणाला देणार? कुणाला देणार? कुणाला देणार? कुणाला देणार? मग सगळे दोन्ही हात वर करा आणि जोरात घोषणा द्या माझ्या बरोबर. भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. आणि जयाभाऊ, तुम्ही निवडून आल्यानंतर आम्हाला इथं बोलवा आणि आम्हाला संध्याकाळची सावलीतली सभा द्या. आणि या सगळ्या नेतृत्व म्हणून यांच्यावर तुम्ही सावली धरण्याचं काम करा आणि विजयी व्हा. आणि विजयाचा गुलाल उधळण्यासाठी सुद्धा Pankaja Munde या बहिणीला आपण आठवणीने बोलवा असं आपल्याला आवाहन करते. सगळ्यांना नम्रपूर्वक हात जोडून मी आपल्याला सांगते की आपण वानखेडे ते आणि त्यांच्या सर्व पॅनलला प्रचंड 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 मताने आपण विजयी करा आणि आमच्या जयाभाऊंचा मान राखा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.